नाच गं घुमा नावाचा एक मूवी जो आहे प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. Paresh Mokashi जे आहे त्यांचा वाळवी या चित्रपटानंतर हा दुसराच प्रोजेक्ट आहे मी असं म्हणेल. वाळवी हा चित्रपट खूप चांगला यशस्वी ठरला, त्यानंतर हा दुसरा मूवी आहे. तर या मूवीची कथा जी आहे जवळपास पाहायला जर गेलं तर कामवाल्या बाईच्या अराउंड जे आहे फिरताना दिसत आहे. लीड ॲक्टर्समध्ये पाहायला जर गेलं तर मुक्ता बर्वे दिसत आहेत. त्यासोबतच इक्वल इम्पॉर्टन्स जे आहे जे कामवाल्या बाईचा रोल केलेला ॲक्ट्रेस आहेत त्यांना देखील देण्यात आलेला आहे. सॉरी, नाव माझ्या लक्षात नाही, तर त्यांना देखील इम्पॉर्टन्स देण्यात आलेला आहे. आणि जेवढं काही टीजरमध्ये दिसून येतं त्यावरून तरी असं समजून येत आहे की नक्की कामवाल्या बाईच्या अराउंडच या चित्रपटाची कथा असणार आहे. कशा प्रकारे एक जे हाऊसवाईफ असतात आणि त्यानंतर एक कामवाली बाई कशा प्रकारे या काळामध्ये कामवाल्या बाईची गरज आहे, कितपत लोकं त्याच्या आहारी गेलेले आहेत, या प्रकारची कथा आपल्याला चित्रपटामध्ये पाहावयास भेटणार आहे. 1 मेला हा मूवी रिलीज होणार आहे आणि अगोदरच कालच काहीतरी एक आणखी एक चित्रपट सर गंधर्व सुधीर फडकेचा देखील टीजर जे आहे ते आलेला आहे. तोही चित्रपट 1 मेलाच रिलीज होत आहे. म्हणजे एक महिन्या अगोदरच ठरलं की दोन मराठी चित्रपट क्लॅशमध्ये जे आहे ते रिलीज होणार आहेत. तर चांगली गोष्ट आहे, मी एवढंच म्हणेल. फायनली आणखी यांनी काहीतरी प्राईज कथा एक कॉम्पिटिशन देखील ठेवलेलं आहे रील बनवण्याचं, ते देखील तुम्ही चेक करा. वाटल्यास त्यावरती एक वेगळा व्हिडिओ बनवण्याचा मी ट्राय केला, जर तुम्ही कमेंट केला तर. Thank you.